नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस, व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक दोनशे दोन. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी प्रज्ञा कुलकर्णी यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूया. नदी देत गेली जल, तिला मात्र घर नाही. नदी देत गेली जल, तिला मात्र घर नाही. तिचा हक्क मागितला तिने आजवर नाही. कधी थांबली का ती तिला वाटते तेथे. कधी थांबली का ती तिला वाटते तेथे. नदीच्या प्रवाहाला कडी दूरवर नाही. किती उपसली वाळू झिरा कोरडा झाला. किती उपसली वाळू झरा कोरडा झाला. आता ओल जपण्याला धरलेचा धर नाही. आता ओल जपण्याला धरेलाच धर नाही. सदा अतिक्रमण केले तिची वाट थांबवली. सदा अतिक्रमण केले तिची वाट थांबवली. मनासारखा आता नदीला पदर नाही. अति फेकला कचरा तिचा श्वास कोंडवला. अति फेकला कचरा तिचा श्वास कोंडवला. पिण्याला नदीचे जल पहा घोटभर नाही. नदी देत गेली जल तिला मात्र घर नाही. तिचा हक्क मागितला तिने आजवर नाही. प्रज्ञाताईंची ही गझल तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. नवनवीन गझलेचे याआधीचे भाग आणि यानंतरचेही भाग माझ्या चॅनलला बघत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज इथेच थांबते. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन गझलेच्या भागासोबत. धन्यवाद.